गोंदिया जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने काँग्रेसमध्ये प्रवेश करणार. गोंदिया जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला मोठं खिंडार पडलाय. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव विधानसभामधील अजय लांजेवार यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातून काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याची घोषणा केली आहे. सामाजिक न्याय विभागाचे उपाध्यक्ष अजय लांजेवार यांनी ही घोषणा केली आहे. सडक अर्जुनी या ठिकाणी मोठ्या कार्यकर्त्यांसह एकत्रित जमले असून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीमध्ये ते काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत.
2024 रोजी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामाजिक न्याय विभागाचा महाराष्ट्राचा उपाध्यक्षपदी माझी निवड होती आणि मी पक्षाचा एक कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता होतो. परंतु आज संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करता आणि एक बहुजनाचा नेता आम्हाला आमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सन्मान्य नानाभाऊ पटोले यांचे स्वप्न व आमच्या सर्व बहुजनांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि नानाभाऊंना आम्हाला मुख्यमंत्री बनवण्यासाठी त्यांचे हात मजबूत करण्यासाठी आज आम्ही काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करीत आहोत.
जवळपास आपल्यासोबत किती कार्यकर्ता पक्ष प्रवेश करत आहेत?
आजचा जो महिना आहे, आज जो महिना सुरू आहे, या महिन्यामध्ये शेतीचा हंगाम आहे. आमच्या शेतकरी बांधवांचा हा महत्त्वाचा हंगाम सुरू आहे आणि त्यामुळे हजारोच्या संख्येमध्ये शेतकरी आमचे सर्व सहकारी येणार होते, परंतु हंगाम सुरू असल्यामुळे इच्छा असूनसुद्धा अनेक कार्यकर्ते आणि अनेक सहकारी आमचे येऊ शकले नाही. परंतु आजच्या या पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये ज्यांनी ज्यांना शक्य झालं ते अनेक आमचे सहकारी विविध पक्षाचे जे आमच्या नानाभाऊवर प्रेम करतात असे असंख्य बहुजन सर्व पदाधिकारी नानाभाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आज एकंदरीत 5 ते 7 हजार पदाधिकारी व कार्यकर्ते सहकारी आम्ही सर्व सन्मान्य नानाभाऊ पटोले यांचे हात मजबूत करण्यासाठी काँग्रेस पक्षामध्ये जात आहोत.